Hi, hello, good morning. तर आज आपण बघणार आहोत आपल्या महिलांच्या ताणतणाव, जो संसारामध्ये आपण रोजच्याच कामामधून जो आपल्याला तणाव येत असतो, त्यावर आपल्याला काही सोप्या सोप्या आणि एकदम असरदार अशा टिप्स आणि त्यावर उपाय आणि त्याची कारणंसुद्धा, ते कशामुळे आपल्याला तणाव वाढत असतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला मग आपण बघूया की तणावाच्या कोणत्या कोणत्या असे कारणं आहेत आणि त्यावर आपण उपाय कोणते कोणते करू शकतो. आता मी माझ्या हे अनुभवातून तुमच्याशी मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मला ज्या गोष्टीतून अनुभव आलेला आहे आणि मला आता खूप चांगला असा फरकसुद्धा जाणवायला लागलेला आहे. तर त्यामधूनच मी म्हटलं चला आपल्या मैत्रिणींशीसुद्धा या गोष्टी आपण शेअर करूया. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता ते कशामुळे तणाव येत असेल, तर ह्या गोष्टी आपण सगळ्यात आधी. तर तणाव तणाव म्हणजे काय काय असतो? तणाव असतो तो स्ट्रेस. आपण सर्वांनी हा शब्द तर ऐकलेलाच आहे. स्ट्रेस, आज खूप स्ट्रेस आहे, कामाचा खूपच ताण आला आहे. पण कधी आपण थोडंसं थांबून विचार केला आहे का की हा तणाव असतो तरी काय? तो काय कुठलं काही भूतप्रेत आहे का, कुठलं काही बाहेरून येणारी गोष्ट आहे का जी आपल्याला वरवर कर वर आपल्यावर वार करते? तर तसं नसून हा तणाव तर आपल्याच आतमधील शरीरातील मनाची अशी एक प्रतिक्रिया असते जी आयुष्यात पुन्हा पुन्हा येणाऱ्या समस्या, जबाबदाऱ्या, संकटं आणि आपल्या अपेक्षा यातूनच हा तणाव निर्माण होतो. याला असं समजूया एक रबर बँड, जेव्हा आपण त्याला थोडंसं ताणतो तो ज तेव्हा थोडासा लवचिक असतो. तो तणाव असा आहे आपल्याला काम करण्यासाठी प्रेरित करतो आणि जर आपण त्याला सतत ताणत राहिलो, कुठल्याच प्रकारे त्याला ढील न सोडता ओढत राहिलो, तर तो काय होईल? तो आपली लवचिकता गमावणार, कमजोर होणार आणि एक दिवस तुटून जाईल. आपलं शरीर आणि मनसुद्धा असंच आहे बरं का, रबर बँडसारखं असतं. जेव्हा आयुष्यात क कसलाच आराम नसतो, कामाची लिस्ट कधी संपतच नसते, तेव्हा इतरांच्या अपेक्षासुद्धा वाढतच जातात, आपल्याकडून होत राहतात, अपेक्षा वाढायला लागतात. तेव्हा आपलं मन आणि शरीर दोन्हीवर याचा खूप अतिशय खोलवर परिणाम होत असतो. जेव्हा आपला मेंदू असंतुलित व्हायला लागतो या तणावामुळे, तेव्हा आपलं पोटसुद्धा बिघडायला लागतं बरं का. हार्मोनल, आपल्या शरीरातील हार्मोनल असंतुलन व्हायला लागतं. हा तणाव स्त्रियांच्या हार्मोनल सायकलला पूर्णपणे बिघडवून टाकतो. पिरियड्सचे प्रॉब्लेम तयार होतात, म्हणजे पिरियड्स अनियमित होणे, पी सी एस वगैरे बरेच असे प्रॉब्लेम आपल्याला असे यायला लागतात. स्वतःसाठी वेळ देणे ही खूप गरजेची गोष्ट आहे. आपली तब्येत, आपली खुशी, आपले शौक इतरांच्या नंतर आपण हे करायला लागतो. सेल्फ निग्लेक्ट होतं हे, स्वतःची उपेक्षा करणं म्हणतात याला. तर तणावाचे सर्वात मोठे कारण सु हे सुद्धा असू शकते बरं का. त्यामागचं कारण जाणून घेणं म्हणजे समस्येला स्वीकार करण्यासारखं आहे. आणि आता आपण जेव्हा समस्येला समजून घेतलं आहे तर समाधानाकडे वळूया. तणावाला मॅनेज कसं करायचं? तर तणावाचं रिमोट कंट्रोल आपल्याच हातात असते. याचा इलाज फक्त डॉक्टर नाही तर स्वतः आपण आहोत. आपल्यालाच आपल्या आयुष्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं मोठे बदल घडवायची काही गरज नाही आहे. बस काही छोटे छोटे पण खूप सुंदर असे पाऊल उचलायचे आहेत.
खूप मोठंच करावं असं काही नसतं. तर पहिलं पाऊल काय आहे तर व्यायाम. व्यायामाने ना, व्यायाम शरीराची हालचाल. आपल्याला काही जिममध्ये जाऊन खूपच घंटेच्या घंटे घाम गाळ गाळायची काढायची काहीच गरज नसते. सुरुवातीला रोज फक्त आपण एक दहा मिनटापासून तर ते वीस मिनटापर्यंत आपण सुरुवातीला जितकं आपल्याला होईल तेवढं आपल्या आवडीचे व्यायाम आपण करू शकतो. त्याच्यानंतर आपण आपण कानामध्ये हेडफोन लावून आपण ऐकत ऐकतसुद्धा आपण छतावर आपण दोरी खेळू शकतो किंवा गॅलरीमध्ये किंवा घरातच आपल्याला जर बाहेर जाणं शक्य नसेल तर आपण वॉक करायचं, दोरी खेळायचं किंवा सूर्यनमस्कार घालायचे. सोपे सोपे जितकं जे आपल्याला होईल असे व्यायाम करायचे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मनाला शांत करायचं आहे, त्याकरिता रोज पाच मिनिटं का होईना मेडिटेशन करायचं आहे. म्हणजे कसं घंटे घंटे तपस्या करणे नसून तर दिवसातून फक्त दहा मिनिट एका शांत कोपऱ्यात बसून डोळे बंद करून फक्त आपल्याला येणाऱ्या जाणाऱ्या आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. खूप फरक पडतो याने, मला सुद्धा खूप फरक जाणवायला लागलेला आहे. डोक्यामध्ये हजारो प्रश्न येतील, त्यांच्याशी लढत बसायचं नाही. विचार येत आणि जात राहतच असतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही तर त्यांना इग्नोर करत राहायचं. ते तर विचार तर फक्त येणार आणि निघून जाणार, तर तसं करत बसायचं नाही, आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मन शांत करण्यासाठी आपले आपण आपल्या आवडीचे गाणे ऐकायचे, म्युझिक ऐकायचं. मनातील ओझं हलकं करायचं आहे ना, आपल्या मनातील गोष्टी शेअर करा. ती आपली कोणी मैत्रीण असेल, आपली म आईशी असेल, आपलं ज्याच्याशी आपला हे असतो ना जास्त बॉन्ड, त्यांच्यासोबत तुम्ही आपल्या गोष्टी शेअर करायला शिका. एखाद्या व्यक्तीसोबत आपलं विश्वासाचं नातं निर्माण करा. तो आपला नवरा असू शकतो, आपली मैत्रीण असू शकते एखादी, किंवा आपली बहीण असू शकते. बोलल्यामुळे ना समस्यांचं निवारण होतं आणि किंवा होईलच असं नाही, पण मनातील ओझंसुद्धा नक्की हलकं होतं बरं का, म्हणून शेअर करा. आता बघा चौथी गोष्ट, आणि नाही म्हणायला शिका. आपण काही सुपरवुमन नाही किंवा बनायची सुद्धा गरज नाही आपल्याला. हां, प्रत्येक गोष्ट आपणच करावं असं नाही, नम्रतापूर्वक आपण समोरच्याला नाही म्हणू शकतो. तर मी ना या काही गोष्टी मी उपाय आणि कारणं ताणतणावाची तुमच्याशी शेअर केले. अजून बरेच असे कारणं आणि उपाय आहेत, ते मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर नक्की करेन. आता व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, त्यामुळे ना मी इथंच व्हिडिओ थांबवत आहे. तर भेटू पुन्हा अशा एका छानशा व्हिडिओ व्लॉगमध्ये. कसा वाटला मला नक्की सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.